ज्या मागण्या होत्या त्या आदितीताई तटकरे यांना आम्ही बाहुली का म्हटलो, आम्हाला बाहुली म्हणायची वेळ का आली, तर त्यांनी ज्या घोषणा केल्या होत्या किंवा ज्या मागण्या आमच्यापर्यंत त्यांनी सांगितल्या, मंजूर केल्या होत्या, त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला त्यांना बाहुली म्हणून संबोधित करावं लागलं किंवा आम्हाला बोलावं लागलं, कारण की आमचा आक्रोश अनावर झाला.
काय काय आंदोलन, काय बा- घोषणा देता आपण मुंबईची बाहुली?
मुंबईची बाहुली काय म्हणते?
वेतन द्यायला नाही म्हणते.
मुंबईची बाहुली काय म्हणते?
वेतन द्यायला नाही म्हणते.
मुंबईची बाहुली काय म्हणते?
रिचार्ज द्यायला नाही म्हणते.
या सरकारचं करायचं काय?
खाली.
नाव सांगा तुमचं.
पुष्पवती चंद्रकांत मोरे.
काय सांगणार आहात तुम्ही आज या ठिकाणी काय आंदोलन केलेलं आहे? तुम्ही जिल्हा परिषदेच्या गेटवर बसलेले आहे, कुणालाही आतमध्ये जाऊ देत नाही, तसेच मुख्य कार्य कार्य अधिकाऱ्यांना सुद्धा तुम्ही घेराव घातलेला आहे.
आज आम्ही घेराव घातलेला आहे. घेराव एवढ्यासाठी घातलेला आहे की आजपर्यंत ज्याही योजना येतात त्या फक्त अंगणवाडीत येतात. लाडकी बहीण योजना अंगणवाडीत, सुकन्या योजना अंगणवाडीत, मातृत्व योजना अंगणवाडीत. मला असं म्हणायचंय, एवढ्या योजनांचं काम जर सरकार आम्हाला देत असेल तर सरकारने आमचा वाढीव मोबदला का दिला नाही? दोन वर्षापासून आम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. दोन वर्षापासून आम्हाला मोबाईल रिचार्ज मिळाला नाही. मोबाईलवर ऑनलाईन काम करण्यासाठी सरकारने अंगणवाडी सेविकेला खूप धारेवर धरलेलं आहे. पण मला सांगा, त्या मोबाईल मोबाईलचा मोबदला दिला का सरकारने? दिलेला नाही. आज सरकारने सांगितलं होतं की मोबाईल रिचार्ज हे आम्ही गव्हर्नमेंटचे कार्ड पुरवणार आहेत. कार्ड पुरवले गेले नाही आणि आम्हाला अंगणवाडीच्या कमी पैशातून, पगारातून ते मोबाईलचं रिचार्ज करायला लावलं. मातृत्व योजनेचं काम आतापर्यंत सरकार झोपलेलं होतं का? प्रोत्साहन भत्ता हा आमचा मिळाला नाही आणि प्रोत्साहन भत्ता न मिळता त्यांनी आम्हाला मातृत्व योजनेचं काम सांगितलं. आज आमच्या जो मुलांना मिळणारा आहार आहे तो इतका सकस, इतका निष्कस दर्जाचा आहार आहे की ते गुरं सुद्धा खात नाहीये. तसा आहार अंगणवाड्यांमध्ये देत आहे आणि अंगणवाडी सेविकेला धारेवर धरून गावामध्ये अंगणवाडी सेविका ही काम करते. तिला बिचारीला त्या गावातून पहिल्यांदाच ती गोरफडलेली असते आणि इकडे हे अधिकारी गोरफडतात. म्हणजे मला म्हणायचं असं आहे की जोपर्यंत चांगला निकष दर्जाचा आहार आणि आमचा इन्सेंटिव्ह दोन हजार रुपये महिन्याला जी वाढ झालेली आहे तो आमच्या मानधनामध्ये येणार नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन हे तीस तारखेपर्यंत चालूच राहणार आहे.
सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही स्वतः तुमच्या कानांनी ऐकलं आणि डोळ्यांनी पाहिलं. तुम्ही स्वतः सर्व ऐकलं ना की अंगणवाडी सेविका काय म्हणत आहे? कारण की अंगणवाडी सेविका स्वतःच त्यांचं म्हणजे इतके सारे त्यांचे काम त्यांच्यावर लादलेलं आहे आणि त्यांना वाढीव भत्ता पण मिळालेला नाही आहे सरकारकडून आणि प्लस त्यांना जे काही त्यांच्याकडनं जे काही काम घेत आहेत, सरकारकडून घेत आहेत, त्याच्या मोबदल्यात त्यांना काही त्यांचे मोबदला त्याचा मिळत नाही आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचा आता हा मोर्चा सुरू झालेला आहे आणि अक्षरशः त्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंच्या विरोधात गेलेल्या आहे आणि त्या आदिती तटकरेंना बाहुली म्हणून संबोधत आहे. तर लाडक्या बहिणींना तुम्ही म्हणाल, हे आम्हाला काय सांगता तुम्ही? अहो, माझ्या सगळ्या बहिणी, माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझ्या सगळ्या महिला, हेच तर आपला महत्त्वाचा मुद्दा आहे. हेच तर इथेच तर घोडं पेंड खाताय ना. बघा, आता अंगणवाडी सेविका हे सगळं कामं करायला चक्क त्यांचा नकार दिलेला आहे त्यांनी. त्या पडताळणी प्रक्रिया करणार नाहीयेत. या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या सरकारने सव्वीस लाख बहिणींना जे लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलेलं आहे, तर अशा बहिणींची पडताळणी होणार नाहीये. ला ह्या अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका या पडताळणी करणार नाही, कारण की त्यांच्या डोक्यावर ऑलरेडी सरकारने भरपूर काम दिलेलं आहे आणि त्याच्या बदल्यात त्याला स-, त्यांना अंगणवाडी सेविकांना काही पगार मिळत नाहीये. दोन हजार रुपये जे वाढीव त्यांना ठरवून दिले होते ते सुद्धा त्यांना मिळत नाहीये. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे माझ्या सगळ्या बहिणींना, अहो तर तुमची पडताळणीच होणार नाहीये, तर तुमची पडताळणी होणार नाही म्हणजे लाडक्या बहिणी सरकारने तुमचे ई के वाय सी ज्या बहिणींचं कंप्लीट आहे त्या बहिणींचे फॉर्म सरकारने ई पडताळणी कंप्लीट केली आणि तुमचे फॉर्म हे पुढे गेलेले आहे. मी जसं की कालच्या व्हिडिओत पण तुम्हाला सांगितलं सगळ्या बहिणींना की लाडक्या बहिणी माझ्या ज्या बहिणींना जून जुलैचा हप्ता आलेला नाही त्या बहिणींसाठी हा माझा स्पेशल व्हिडिओ आहे. माझ्या सगळ्या बहिणी आता सरकार तुमचे फॉर्म सगळे ई के वाय सी म्हणजे ज्या बहिणींची ई के वाय सी कंप्लीट आहे अशा सर्व बहिणींचे सरकारने स्वतः तुमचे फॉर्म पडताळणी केलेले आहेत आणि तुमचे फॉर्म हे आता पुढे गेलेले आहे शेवटच्या स्टेजला आणि तुम्हाला लवकरच पुढचा म्हणजे ऑगस्टच नाही तर तुम्हाला जून आणि जुलैचा पण हप्ता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. कारण की बघा एवढं सोपं नाही होते, कारण की अंगणवाडी सेविकांच्या डोक्यावर असंख्य कामं आहेत, इतके सारे कामं आहेत की तुम्ही स्वतः त्यांनी ऐकलं की जी जिल्ह्याची अध्यक्ष जी आहे ती मॅडम जिने डोक्यावरून पदर घेतलेला आहे ती मॅडम स्वतः सांगत आहे की सगळ्या योजना अंगणवाडीमध्ये येतात, सुकन्या योजना, लाडकी बहीण योजना, ज्या काही असेल सगळ्या योजनांचे कामं त्यांच्या डोक्यावर येऊन पडतात, परंतु त्याच्या मोबदल्यामध्ये त्यांना तसं पेमेंट देतात का? नाही. तर वाढीव त्यांना जे सांगितलं होतं, त्यांना जे कमिटमेंट केली होती की तुम्हाला दोन हजार रुपये देऊ, ते पण त्यांना दिलेले नाहीये. तर त्या त्यांचेच काम त्यांच्या डोक्यावर एवढं आहे तर त्या पडताळणीच्या कामाला जाणार कशा, त्या पडताळणीचं काम करणार कशा? म्हणजे एवढे सगळे कामं त्यांच्या डोक्यावर लादल्यानंतर ते कसं करणार बरं? शक्यच नाहीये ते. म्हणूनच तुम्हाला मी सांगते आहे की हे जे आहे ना, आणखी मी तुम्हाला त्याहून महत्त्वाचा आणि अतिशय इम्पॉर्टंट मुद्दा सांगते की आता जे आहे, आता जे इलेक्शन येणार आहे ना, आता ज्या इलेक्शन येणार आहेत म्हणून त्या इलेक्शन पुरताच तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपात तुमचा हा लाभ थांबविलेला आहे. कारण की काय आहे माहीत का, त्यात काय आहे त्याच्या पाठीमागचं सत्य माहीत आहे का आपणास? तर सरकारला पण सगळ्यांना तोंड द्यावं लागतं ना, त्याच्यासाठी सरकारने तुमचा जो लाभ आहे ना तो तात्पुरत्या स्वरूपात थांबवलेला आहे. तर ज्या काही लाडक्या बहिणी माझ्या तुम्ही पात्र आहात ना, तुम्हाला तुमचे हप्ते मिळणारच आहे. परंतु काय माहिती का, सरकार ही बातमी कुठेही कोणालाही सांगू शकत नाहीये. का? कारण की आता तोंडावर विधान म्हणजे तोंडावर जे आलेलं आहे आता इलेक्शन, त्याच्यामुळेच सरकार ही गोष्ट तुम्हाला सगळ्यांसमोर ही गोष्ट तुम्हाला सांगू शकत नाहीये. हे आहे त्यामुळे आता या बहिणी अंगणवाडीच्या सेविका ज्या आहेत त्या कोणत्याही लाडक्या बहिणींचे फॉर्म हे पडताळणी करायला घरी येणार नाही, कारण की यांचे हे जे आंदोलन सुरू आहे ना, हे आता तीस तारखेपर्यंत चालणार आहे, म्हणजे या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला मला इन शॉर्ट सांगायचं आहे अतिशय महत्त्वाचं की अंगणवाडी सेविका म्हणजे त्यांचा संप आता तीस ऑगस्ट, म्हणजे आजची किती तारीख आहे अठ्ठावीस, कालच गणपती बसले, आज अठ्ठावीस तारीख आहे. त्यांचा संप आता सुरू झालेला आहे, त्यांचा मोर्चा सुरू झालेला आहे, आंदोलन सुरू झालेलं आहे. आता त्यांचं हे जे आंदोलन आहे, आता हे आंदोलन तीस तारखेपर्यंत संपणार नाही, म्हणजे आला की नाही आता पुढचा महिन्याचा म्हणजे आपला ऑगस्टचा हप्ता आला परत. म्हणून हे एवढं सोपं नसतं, कारण की लाडक्या बहिणी तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण कसं आहे माहिती का, देवाने तुमची हाक ऐकलेली आहे. लाडक्या बहिणी, तुमचं ई के वाय सी जर झालेलं असेल ना तर तुमचे फॉर्म पडताळणी झालेली आहे, सरकारने तुमचे फॉर्म म्हणजे पडताळणी कंप्लीट केलेली आहे, शेवटच्या स्टेजला गेलेले आहे आणि तुम्हाला लवकरच आता जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते मिळणार आहे. तुम्ही जर शंभर टक्के पात्र आहेत ना लाडक्या बहिणी, तर तुम्ही घाबरूच नका. मी तुम्हाला सांगते, परत सांगते तुम्हाला, माझ्या आत्म्यापासून मी तुम्हाला बोलत आहे, अंतःकरणातून माझा आवाज तुम्हाला सांगतो आहे की ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना सगळे हप्ते मिळतील. फक्त काय आहे माहिती का, ही थोडेसे जी हे जे चाललंय ना सगळं गडबड गडबड गोंधळ गोंधळ, हे सगळं सगळं मिटू द्या. आणि आता ऑगस्टमध्ये ऑग कदाचित ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला जून, जुलै जुलै आणि ऑगस्ट असे तिघही हप्ते तुम्हाला मिळतील, याची मात्र शंभर टक्के आपण खात्री, म्हणजे शंभर टक्के खात्री आहे की तुम्हाला पहिल्या ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला तिघही हप्ते मिळतील. का? कारण की सगळीकडे आता हे सगळं गोंधळ आहे, म्हणजे जे राजकारणामध्ये सगळा गोंधळ चाललेला आहे ना, हा गोंधळ मिटेस तोपर्यंत आता हे जातीलच. तीस तारखेपर्यंत हा असे असंच जाईल हे दिवस, म्हणजे एकोणतीस तीस, आता किती राहिले, दोन तर दिवस राहिले, आणि मग नंतर ऑगस्टमध्येच तुम्हाला दोनही जून, जुलै आणि ऑगस्टचे पण हप्ता मिळेल. तर बघूया आपण आता पुढे काय होतं ते, कारण की इथपर्यंत आता तर मी तुम्हाला सर्व लाईव्ह अपडेट याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की अंगणवाडी सेविका या किती भडकलेल्या आहे, किती त्यांचा आक्रोश होतोय. कारण की बरोबर आहे ना, त्या त्या पण काम करतात, त्यांनाही पैसे पाहिजे, पगार पाहिजे की नाही, तर सगळीकडेच आहे हो हे सगळं. त्यामुळे सगळीकडेच ही लढाई चालू आहे. त्याच्यामुळे सरकार लवकरात लवकर याच्यावर काहीतरी निर्णय घेईल अशी आपण आशा करूया आणि लवकरच लाडक्या बहिणींना तुमचे हप्ते मिळणार आहे. तर काळजी करू नका, कारण की सरकारने स्वतः तुमची ई के वाय सी झालेल्या ज्या बहिणी आहेत त्यांचे फॉर्म झालेले आहे, पूर्ण पडताळणी झालेली आहे, पुढच्या स्टेपला गेलेले आहे. तर तुम्हाला जून जुलैचा हप्ता शंभर टक्के येणार आहे. तुमची हाक देवाने ऐकलेली आहे, काळजी करू नका. आता फक्त दोनच दिवस राहिलेले आहे, दोनच दिवस थांबा. आपण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात काय होतं ते आपण बघूया. तसं मी तुमच्यासाठी लगेचच नवीन अपडेट आलं की लगेच तुमच्यासाठी पुन्हा उद्या मी नवीन व्हिडिओ, नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, नवीन बातम्यांसह मी तुमच्यासाठी उद्या संध्याकाळी लगेचच नवीन व्हिडिओ घेऊन येणार. सर्व लाडक्या बहिणी आनंदी राहा, काळजी करू नका, चिंता अजिबात करू नका.
तुम्हाला माहिती आहे का चिंता केल्याने काय होतं? कारण की चिंता ही माणसाला जिवंतपणी जाळते. चिता तर माणसाला मेल्यानंतर जाळते, पण चिंता करू नका, कारण की चिंता माणसाला ही जिवंतपणे जाळत असते, खात असते. त्याच्यामुळे अजिबात चिंता करायची नाही, देवाला देवावर भरोसा ठेवायचा बस. तर लाडक्या बहिणी, आपण सगळ्याजणी आनंदी राहा, काळजी करू नका. आपण मा-, माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, नवीन आला असाल, पहिल्यांदा जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल आणि आत्तापर्यंत जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या सगळ्या ताई, माझ्या सगळ्या बहिणी, माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझे संपूर्ण ऑडियन्स प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा हां. आणि बेल आयकन प्रेस करून तुम्ही घंटीचं बटन दाबून तुम्ही ऑल जे असतं ना तिथे तीन तुम्हाला वेगवेगळे नोटिफिकेशन येतात, तर त्याच्यापैकी तुम्ही ऑल नोटिफिकेशन निवडा, म्हणजे तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ, मी उद्याचा व्हिडिओ आला माझा की तुम्हाला कळेल. तुम्ही ऑल नोटिफिकेशन जर नाही सिलेक्ट केलं तर तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ आला माझं की तुम्हाला कळणारच नाही, म्हणून ऑल नोटिफिकेशन तुम्ही सिलेक्ट करा हां ताई. आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा हां ताई. So thank you very much.